जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना दुसऱ्या दशकातील सातवा समास सत्वगुण लक्षण पाहत आहे. आपल्यामधील एक एक बदल समर्थ सांगतात आपल्याला की कसा सत्वगुण घडवून आणतो. काल आपण या ओळीपर्यंत आलेलो की काही करावा उपाये संसारी गुंतो न काये, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. आपण जे संसारात गुंतलेले आहोत त्या आपल्या गुंतवणुकीबद्दल आपल्याला जाणीवच असत नाही. संत सहवासात गेल्यानंतर किंवा संतांचा उपदेश श्रवण मनन केल्यानंतर आपल्याला हे लक्षात यायला लागतं. काल आपण हेही पाहिलं की संतांच्या सहवासामध्ये सत्वगुणाच्या उदयाचं कारण लपलेलं आहे. अशाच पद्धतीनं एक एक लक्षण समर्थ आपल्याला सांगत आहेत की कसा आपल्या जीवनावरती त्याचा प्रभाव पडतो. संसारासी त्रासे मन, काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण. असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्यनेमी, सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. संसाराला त्रासून भजनाकडे ओढा लागणं म्हणजे सर्वसामान्यतः आपली जी दशा आहे त्याच्या विरुद्ध दिशेचं हे लक्षण आहे. आपलं मन संसाराला त्रासलेलं असत नाही. मागेही निरूपणात आपण एकदा ऐकलेलं आहे की हे असंच असायचं ना, हेच जीवनाचं स्वरूप आहे, कधीतरी सुख कधीतरी दुःख, अशा विचारानं आपण या संसारामध्ये पडून राहतो, खितपत पडतो. आता इथे संसार याचा अर्थ घर दार प्रपंच हे सगळं आलं बरं का. जन्म मरण या अर्थानं इथं संसार नाहीये. संसाराला त्रासतो मनुष्य याचा अर्थ असा आहे की तो ज्या समाधानाच्या, सुखाच्या, आनंदाच्या शोधात असतो ते त्याला त्याच्या संसारात कदापि मिळत नाही. अर्थात हे कुणालाच मिळत नाही, पण कुणाची दृष्टी त्या दिशेनं उघडी झालेली नसते. कालच्याच निरूपणात आपण पाहिलं की संतांच्या किंवा त्यांच्या उपदेशाच्या सहवासात आल्यामुळं साधकाच्या मनात आपल्या आत्मसमाधानाबद्दलचे विचार यायला लागतात. तुम्ही कल्पना करून बघा ना, ज्या सुखाच्या मागं आपण धावत आहोत, ज्या समाधानाच्या आनंदाच्या मागं आपण धावत आहोत, ते कधीतरी आपल्याला कायमस्वरूपी मिळालं आहे का?
कायमस्वरूपी सुख समाधान हे विषयामध्ये नाहीच आहे, हेच तर संत आपल्याला सांगत आलेले आहेत. आता हे संतांचं सांगणं आधी आपल्या आत झिरपलं पाहिजे, झिरपल्यानंतर ते तिथं थांबलं पाहिजे चिंतन आणि मननाच्या द्वारे. तर आपल्या मनात संसारात आपण गुंतलो आहोत यातून बाहेर पडावं या पद्धतीचे विचार येतील. आता हा संसाराचा त्याग मनतः करायचा त्याग आहे. शरीरानं आपण संसाराला टाकून कुठेही निघून जायचं नाही आहे. उलट संतांनी प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही निगुतीनं करायला सांगितलेलं आहे. पण प्रपंचात तुम्ही आसक्ती ठेवू नका असंच श्री महाराजही सांगत आहेत. याचा अर्थ असा की आपल्या संसाराचा त्याग हा आपल्या मन, बुद्धी, चित्त या पातळीवरती झाला पाहिजे. एखाद्या ठिकाणी नोकरी करणं वेगळं आणि त्या नोकरीची चिंता आणि चिंतन कायमस्वरूपी आपल्याजवळ बाळगणं वेगळं. आपण असा संसार आपल्या उराशी कायम बाळगून असतो. आपण झोपी गेलो तरी त्या संसारामध्ये लिप्त असतो आणि आपण कुठे बाहेर फिरायला जरी गेलो तरी आपल्या संसारामध्ये लिप्तच असतो. निदान आपण ज्या ठिकाणी फिरायला गेलो आहे त्या ठिकाणचं तरी निसर्ग सौंदर्य आपण नीट पाहावं, पण तेही माणसांना जमत नाही. का? तर मन पूर्णपणे संसारात अडकलेलं असतं. साध्या पर्यटन स्थळावरती जाऊन काही आनंद मिळवायचा असेल तरीसुद्धा जर मनतः संसाराचा त्याग करावा लागत असेल तर भगवंताला प्राप्त करण्यासाठी त्या संसाराचं ओझं मनावरती असून कसं चालेल? हा संसार खरं पाहता परमार्थाच्या आड येत नाही. या संसारात काय येतं? मुख्यतः पैसा येतो, आपले नातेवाईक येतात आणि मग पैसा आणि नातेवाईक यांच्या संबंधानं अनेक गोष्टी येतात. जसं की आपले कपडे लत्ते म्हणा, आपल्या गाड्या म्हणा, आपल्या शरीराला पोषण देण्यासाठी अन्न लागतं त्या संबंधीच्या गोष्टी म्हणा, किंवा घर दार शेतीवाडी म्हणा. हा सगळा पसारा पैसा आहे म्हणून घडू शकतो आणि टिकू शकतो. त्यामुळं पैसा मुख्यतः संसारात येतो. दुसरी गोष्ट, आपले आई वडील, आपली बायको, आपला नवरा, आपली मुले, आपले नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट वगैरे वगैरे. आता या सगळ्याचा त्याग करायचा म्हणजे हे सोडून कुठे जायचं असा अर्थ मुळीच नाही. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात की वैराग्य उत्पन्न झालं म्हणून घर सोडून वनात निघून गेला, पण काम अंतरामध्ये जो होता तो कुठेच गेला नाही. मग अशा वनात जाण्याला काय अर्थ आहे?
श्री महाराज सुद्धा त्यांच्या प्रवचनामध्ये एक उदाहरण देतात की संन्याशानं घर टाकलं, पण घर टाकल्यानंतर मठाची काळजी करत बसला. मग घरानं काय वाईट केलं होतं? त्यामुळं देहानं संसाराचा, प्रपंचाचा, आपतेष्टांचा त्याग करायला संत सांगत नाहीत. देहानं त्याचा कंटाळा करा असं समर्थही सांगत नाहीत. इथं त्यांनी जे सांगितलं आहे की संसारासी त्रासे मन, ही आंतरिक अवस्था आहे. असं पहा, आपलं ज्या गोष्टीवरती प्रेम असतं त्या गोष्टीच्या आड जे काही येतं त्याला आपलं मन त्रासतं. त्या आईचं आपल्या नवजात लेकरावरती प्रेम असतं. त्या लेकराची तिला काळजी घ्यावी लागते, त्या लेकराला तिला पाजावं लागतं. आता त्या लेकरापासून तिला दूर नेणारी एखादी गोष्ट आयुष्यात आली तर त्याला ती त्रासणारच ना. ज्याच्या अंतरामध्ये सत्वगुणाचा उदय झालेला आहे त्याच्या बाबतीत हे असंच होतं. संसार त्याच्या भगवंताच्या अनुसंधानाच्या आड यायला लागतो आणि तो आड येत आहे म्हणून त्याला मन त्रासायला लागतं. एक उदाहरण पाहूया. आपण ठरवलं की शांतपणे नामस्मरणाला, ध्यानाला बसायचं आहे, पण त्यासाठी मन थोडं तरी शांत नको का? पूर्ण शांत होणं, निर्विचार होणं ही साधनेतील पुढची गोष्ट झाली. तिथंपर्यंत आपण आता जायला नको. पण आधी शांत चित्तानं देवापुढे किंवा सद्गुरूंच्या तसबिरीपुढे आपण बसण्यासाठी मनामध्ये थोडी तरी स्थिरता नको का? पण कुणाचे तरी पैसे द्यायचे आहेत, कुणाचे तरी पैसे घेतले आहेत, नोकरीच्या ठिकाणाचे विचार, धंद्याच्या ठिकाणाचे विचार किंवा घरातल्या काही कटकटींचे विचार किंवा साधं घरात एक काम करायचं आहे, आज पडदे धुवायचे आहेत कुठल्याही परिस्थितीत, हा विचार, कोणताही विचार मनात असू शकतो आणि तो घोळत राहू शकतो आणि त्या विचारातून अनंत विचार निर्माण होऊ शकतात. अशा मनाच्या परिस्थितीला घेऊन आपण साधनेला बसणं हे सत्वगुणाला मान्य होत नाही. ज्याच्या आत सत्वगुण उदय पावलेला आहे त्याचा ओढा भगवंताकडं असतो, जसा त्या आईचा आपल्या लेकराकडं असतो. आता कल्पना करा, आई लेकराला पाळण्यात ठेवून काहीतरी काम करत आहे स्वयंपाकघरात आणि लेकराच्या रडण्याचा आवाज आला. ती धावत धावत लेकराकडं जायला लागली, पण तिची वाट कुणीतरी अडवली, कुणीतरी तिचा हात धरून तिला मागं खेचायला लागलं, तर अशा वेळी ती त्रासून जाणार नाही का? ओढा लेकराकडं जायचा आहे, पण कुणीतरी हात धरून मागं ओढतंय. असाच अनुभव जेव्हा संसाराच्या बाबतीत यायला लागतो साधकाला, तेव्हा त्या संसाराला तो त्रासून जातो. त्यावेळी जिकडे हात धरून आपल्याला ओढलं जात आहे तिकडे न जाता तो भगवंताकडे जातो.
आता गंमत अशी की इथे भगवंत स्थूल नाही, ओढणारा विचारही स्थूल नाही. विचार तसं पाहता सूक्ष्म आहे, डोळ्याला दिसत नाही. भगवंतही डोळ्याला दिसत नाही. मग त्या विचाराचा त्याग करून तो भगवंताकडे जातो याचा अर्थ काय? याचाच अर्थ तो आपल्या मनाला शांत करण्याचा अभ्यास करतो. हा जो संसार आहे हा मुख्यतः आपल्या मनामध्येच आहे. उपनिषद असं सांगतं की या मनामुळं संसाररूपी भास आपल्या पुढे निर्माण झालेला आहे. आता इतक्या खोलात न जाता आपण ज्या घरादारात वावरत आहोत त्याबद्दलचा आपण विचार करूया. समोर आलेलं काम आपण करायचं म्हणून करून टाकलं, अगदी कर्तव्य बुद्धीनं करून टाकलं. आता खरं म्हणजे त्याच्यात विचार करण्यासारखं काहीही उरलेलं नसतं. स्वयंपाकाचं उदाहरण पाहूया. चार सहा जण जेवणार आहेत म्हणून त्या हिशोबानं पोळ्या बनवल्या, भाजी बनवली, भात आमटी जे काही आहे ते बनवलं. आता बनवून ते झालेलं आहे. मग आपण इतर काही कामं केली. जे कोणी घरचे जेवणारे आहेत त्यांचं जेवण पण झालं, थोडी नंतरची आवराआवर पण झाली. आता दुपारचा थोडा शांत वेळ मिळाला आहे. जो काही असेल तो अर्धा तास, पाऊण तास, एक दोन तास. आता खरं म्हणजे सकाळी जे काही करायचं होतं ते करून झालेलं आहे. काही तासांनी किंवा काही वेळानं कदाचित चहा वगैरे करावा लागेल किंवा संध्याकाळच्या कामाला सुरुवात करावी लागेल. पण आत्ता या क्षणी मला कोणत्याही गोष्टीचा विचार करण्याची खरं पाहता गरज नाही. पण मी जर तो करत असेन तर मग आपण स्वतःहूनच या संसारात आणखी अडकत जात आहोत, असं नाही का? तो विचार न करता साधकानं त्या विचारांचा त्याग करून आत्ता या क्षणाला आपल्या हातात आलेला जो वेळ आहे तो भगवत चिंतनामध्ये घालवणं हे सत्वगुणाला करायचं असतं. यासाठी आड येतो रजोगुण. मग करून झालेल्या गोष्टीबद्दल किंवा भविष्यात केल्या जाणाऱ्या गोष्टींबद्दल तो रजोगुण चिंतन करायला भाग पाडतो आणि हे चिंतन साधनेच्या आड येतं, सत्वगुणाच्या आड येतं आणि तिथे त्या साधकाला त्रास होतो. अशा पद्धतीनं तो त्रासला जातो. वस्तुस्थिती अशी आहे की आपण मुद्दामहून आता कोणताही विचार करण्याची गरज नाही. सकाळची कामं होऊन गेलेली आहेत, संध्याकाळच्या कामांना थोडा अवकाश आहे, तर या वेळेमध्ये आपण शांत होऊ शकतो. पण आपण तसं न करता रजोगुणाच्या आहारी जाऊन एकतर टी व्ही लावतो, नाहीतर मोबाईलवरती काहीतरी पाहत राहतो किंवा कुणाशी तरी काहीतरी बोलत राहतो. मग प्रत्यक्ष असेल किंवा फोनवरती असेल, तिकडे काय झालं, इकडे काय झालं, ही काय म्हणाली, ती काय म्हणाली, तो काय म्हणाला आणि ते काय म्हणाले.
ही सगळी चर्चा किंवा टी व्ही मोबाईलमध्ये गुंतून राहणं हे आपल्या हातून रजोगुणामुळं होतं. रजोगुण आणि सत्वगुण एकमेकांच्या विरुद्ध आहेत. सत्वगुण ज्याच्या अंगी जागृत झालेला आहे त्याचं लक्षण सांगताना समर्थ म्हणतायत की त्याचं मन संसाराला त्रासून जातं. आता हे संसाराचं चिंतन, काम नसताना कामाचं चिंतन आलं तरी कुठून? ते आलं आपल्या चित्तामध्ये, त्याबद्दलचे विचार आले आपल्या मनामध्ये. म्हणजे प्रत्यक्षात काहीही नसताना मनानंच आपण त्या दुपारच्या रिकाम्या वेळेमध्ये एक संसार निर्माण केला. खरं म्हणजे काहीही नाही तरी सगळं काही आपण निर्माण केलं आणि आपल्याच मनानं ते आपण भोगायला लागलो. हे जेव्हा घडायला लागतं आणि आतमध्ये जेव्हा सत्वगुण उदय पावलेला असतो तेव्हा याचा त्रास साधकाला होतो. तेव्हा त्याचं मन त्रासतं आणि त्या संसारापासून दूर जायला लागतं. तसा ते अभ्यास करायला लागतं आणि ते करण्यासाठी त्याला भगवंताचं भजन, नामस्मरण, ध्यान उपयोगी पडतं. समर्थ म्हणतायत पहा, काही करावे भजन ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण. मग काहीतरी भजन करावं असा मनाचा ओढा व्हायला लागतो. याला कारण हेच की या संसाराच्या चक्रामधून म्हणजे या विचारचक्रांमधून ते भजन साधकाची सोडवणूक करतं. त्याला भजनामध्ये म्हणजेच नामस्मरणामध्ये किंवा सद्गुरुपदिष्ट दिलेली साधना जी कोणती असेल त्यामध्ये शांततेचा अनुभव आलेला असतो. हे जे संसाराचं स्वरूप आहे ते मगाशी पाहिलं त्याप्रमाणे मनाच्या पातळीवरतीच असतं. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये हे मन आपोआप बाजूला राहायला लागतं. ते बाजूला गेलं की शांततेचा अनुभव येतो आणि असा अनुभव आलेला असतो म्हणून या सत्वगुणी साधकाचा ओढा भजनाकडं व्हायला लागतो. कारण संसाराचा त्रास मनाला झालेला आहे आणि भजनाकडं वळल्याशिवाय शांतता नाही हा अनुभव पण आलेला आहे. त्याचं पर्यवसान भगवंताच्या प्रेमामध्ये होतं. असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्यनेमी सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. असता आपले आश्रमी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. मगाशीच आपण पाहिलं की कुठलेही संत आपली कर्तव्ये, आपला प्रपंच टाकायला सांगत नाहीत. याच ओळीच्या भाषेत सांगायचं झाल्यास आश्रमाचा त्याग करायला सांगत नाहीत. असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्यनेमी, अत्यंत भक्तिभावानं अत्यंत आदरानं तो नित्यनेम सांभाळतो.
आता मगाशी पाहिलं तसं एखाद्यानं तो नित्यनेम दुपारच्या वेळेत ठेवला असेल, एखादी भगिनी असेल तर तिने दुपारी वेळ मिळतो रिकामा म्हणून त्या वेळेत तो नेम ठेवला असेल, त्या दुपारच्या वेळेत ती ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसत असेल तर तो नेम ती अत्यादरानं सांभाळते. त्यावेळी तिचं मन विरुद्ध दिशेला तिला ओढेल. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे भासमान संसाराचं चित्र निर्माण करेल, पण त्या चित्रात ती भगिनी अडकत नाही. ती अत्यादरानं आपला नित्यनेम सांभाळते. का? तर अंतरामध्ये सत्वगुण जागृत झालेला आहे, त्या सत्वगुणामुळे साधना घडलेली आहे आणि साधनेतील अनुभव घेतलेला आहे म्हणून. मग इथे आश्रमाचा म्हणजेच आपण जे काही कर्तव्य करत आहोत त्या कर्तव्याचा त्याग करायची काय गरज आहे? ते करूनही आपल्याला आपल्या नेमामध्ये राहता येतं, आपल्या साधनेमध्ये राहता येतं. ही एक प्रकारची युक्ती आहे. एक काम करून झाल्यानंतर आता ते काम करून झालं त्याचं चिंतन करण्याची गरज नाही. अर्थातच गरजेचं चिंतन असेल तर ते आवश्यक आहे, पण अनावश्यक चिंतन बहुतांश वेळेला असतं, तर ते चिंतन आता करण्याची गरज नाही. आता ते काम घडलं, होऊन गेलं, आता तो भूतकाळ झाला. हा समोर असलेला आत्ताचा क्षण महत्त्वाचा आहे आणि तो मी नामाला देणार, ध्यानाला देणार, माझी जी कोणती सद्गुरुपदिष्ट साधना आहे त्याला देणार, हा निश्चय तिथं असावा लागतो. हा निश्चय असतो म्हणूनच अत्यादरे नित्यनेम सांभाळला जातो. आणि असं होत गेल्यानंतर आपोआपच भगवंतावरती प्रेम जडतं. श्री महाराज अतिशय सोप्या भाषेत सांगतात की आपण ज्याचा सहवास करतो त्याचं प्रेम आपल्याला जडतं. लग्नाआधी कोण नवरा कोण बायको, पण लग्न झाल्यानंतर ती त्याला आपला मानते, माझा मानते, तोही तिला आपली मानतो, माझी मानतो, आणि मग प्रेम उत्पन्न होतं ना. श्री महाराज म्हणतात, माझा मानल्यानंतर प्रेम उत्पन्न होतं ना, तर तुम्ही रामाला माझा म्हणा, माझा राम असं म्हणा, म्हणजे भगवंतावरती तुमचं प्रेम जडेल. पण हे भगवंताला माझं म्हणणं, माझा राम असं म्हणणं नित्य नेमानं व्हावं लागतं. कधीतरी सहा महिन्यातून किंवा वर्षातून एकदा रामाला म्हणायचं की माझा राम, यानं रामाचं प्रेम येणार नाही. दुसऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा आपल्या मनाची समजूत घालण्यासाठी रामाला माझा राम म्हणायचं, असल्या ढोंगी वागण्यानं रामाचं प्रेम येणार नाही. तिथे अत्यादर पाहिजे आणि त्या अत्यादरानं नित्यनेम झाला पाहिजे, तर भगवंताचं प्रेम लागतं.
असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्य नेमी सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. या ओवीत आणखी एक महत्त्वाचा शब्द म्हणजे सदा. भगवंताचं हे लागलेलं प्रेम कारणामुळं असत नाही, त्यामुळं ते अखंडत्वानं असतं. आपली कारणं बदलत राहतात. जसं की अन्नावरती प्रेम आहे, पण केव्हा भूक लागेल तेव्हा. भूक हे कारण आहे अन्नावरच्या प्रेमाचं. भूक भागली की ते प्रेम निघून जातं, पुन्हा भूक लागली की ते प्रेम येतं, ती आसक्ती येते आणि आपण अन्नाकडे धावतो. पण हे भगवंतावर जडलेलं प्रेम कारणाव्यतिरिक्तच असल्यामुळं जसे आपले श्वास अखंडत्वानं वाहतात तसंच हे प्रेम अखंड राहतं. सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. या प्रेमामध्ये अंतर येत नाही, हे प्रेम प्रासंगी उफाळून येत नाही. म्हणजे उत्सवाच्या काळात भरपूर प्रेम, पण विषयांच्या नादी लागला की रामाला विसरून गेला, असलं प्रेम इथे नाही. हे प्रेम कायमस्वरूपी जवळ असलेलं प्रेम असतं. तो या प्रेमामुळं भगवंताशी जोडला जातो, किंबहुना या प्रेमाची गाठ भगवंताला आणि त्या साधकाला बांधून ठेवते. या प्रेमामुळंच तो कायम भगवंतापाशी राहतो, कायम अनुसंधानामध्ये राहतो. समर्थ म्हणतायत हे घडायला कारण एकमेव सत्वगुण. या सत्वगुणाचं लक्षण सांगताना पुढे ते म्हणतात, सकळांचा आला वीट परमार्थी जो निकट आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. सकळांचा आला वीट म्हणजे कंटाळवाणा होऊन कोपऱ्यात तो बसत नाही असा इथे अर्थ नाही. सकळांचा आला वीट म्हणजे भगवंताचा अनुसंधान सोडल्यास इतर गोष्टीत त्याला तितका रस असत नाही. इतर गोष्टी तो आवडीनं करत नाही, करेल पण त्याची खरी आवड आपल्या साधनेमध्ये असते, भगवंताच्या अनुसंधानामध्ये असते, नामस्मरणामध्ये असते, भजनामध्ये असते. ते भजन, ती सद्गुरुपदिष्ट साधना त्याला जवळची असते. आणि मानवी स्वभाव आहे, एक गोष्ट जवळची झाली की दुसरी गोष्ट दूरची होतेच होते. परमार्थ निकट केल्यानंतर बाकी गोष्टींचा वीट येणारच ना. याच अवस्थेचं वर्णन समर्थ करतात की हे सत्वगुणामुळं घडून येतं. आणखी एक महत्त्वाचं लक्षण त्यांनी सांगितलं की आघाती उपजे धारिष्ट. काही आघात झाला, अर्थातच हा देहाला झालेला आघात नाही बरं का, पण काही आघात जीवनामध्ये घडला, मनावरती झाला, चित्तावरती झाला, देहावरही प्रसंगी झाला आणि त्यामुळं मनावरती झाला, तर तो डगमगून जात नाही. अडचणी पुष्कळ येतील त्याच्या जीवनामध्ये, पण तो स्थिर राहतो. कुठे? आपल्या परमार्थाच्या ठिकाणी.
तुकाराम महाराजांचं संपूर्ण चरित्र याचा वस्तुपाठच आहे. प्राप्त परिस्थिती कोणतीही असो, त्यांचं अनुसंधान कधी सुटलं नाही. परिस्थिती कोणतीही आली तरी ते पांडुरंगाचे होऊन राहिले आणि परिस्थिती बऱ्याच वेळेला विपरीतच आली. तुकाराम महाराजांचं चरित्र ज्यांनी पाहिलं असेल त्यांच्या हे लक्षात येईलच. पोटचं बाळ मांडीवरती अन्न अन्न करत करत मरून गेलं. असं खडतर जीवन तुकाराम महाराजांच्या वाट्याला आलं. पण पांडुरंगाला ते विसरले नाहीत. पांडुरंगाचं प्रेम कुठेही गेलं नाही. आपली बायको, आपली मुले जवळ असताना जसं पांडुरंगावरती प्रेम होतं, पोटभर अन्न मिळत असताना जसं पांडुरंगावरती प्रेम होतं, तसंच ताटामध्ये अन्नाचा कण नसतानाही प्रेम होतं. त्या प्रेमात फरक पडला नाही. सदा प्रीती लागे रामी हे जे म्हणतात ना समर्थ, अशी तुकाराम महाराजांची अवस्थाच होती. अखंड प्रेमामध्ये होते, भगवंतमय झालेले होते. मग काही आघात जरी झाले, विपरीत परिस्थिती जरी आली, अन्न खायला नाही, पैसा जवळ नाही, वस्त्र घालायला नाही, तरीही ते डगमगले नाहीत. आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. आता खरं म्हणजे इतकी विपरीत परिस्थिती कुणावरती येऊ नये, पण जरी आली तरी तिथे डगमगलं जात नाही, कारण अंतरामध्ये सत्व असतो म्हणून. पुढे समर्थ म्हणतात, सर्व काळ उदासीन नाना भोगी विटे मन, आठवे भगवत भजन तो सत्वगुण. भगवंताकडं असलेला ओढा, भगवत भजनाची सद्गुरुपदिष्ट साधनेची आवड, त्या साधनेचं प्रेम आणि पर्यायानं भगवंताचं प्रेम हाच सत्वगुण आहे. पण तोच वेगवेगळ्या प्रकारांनी समर्थांनी आपल्याला सांगितलंय. जसं या ओवीत ते म्हणतात की सत्वगुणामुळं तो सर्व काळ उदास असतो. उदास याचा अर्थ निराशाजनक असा नसून भगवंताच्या दिशेनं वाटचाल करत असल्यामुळं वैषयिक सुखांच्याकडे किंवा दृश्याच्याकडे तो उदासीन असतो. खऱ्या अर्थानं प्रगतीपथावरती असतो. आणि आत जर कोणती उर्मी उठतच असेल तर ती भगवत भजनाची उठत असते. पुढेही समर्थांनी अनेक प्रकारांनी सत्वगुण सांगितला आहे. त्याची उजळणी करताना आपण तो भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.